आपल्या सगळ्यांचाच एक गैरसमज आहे की केळीमुळं आपलं वजन वाढतं. आपण जर केळी रोज खाल्ली तर आपलं वजन वाढेल या भीतीनं काही लोक केळीच खात नाहीत. पण तुम्हाला माहीत आहे का, केळ्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स आहेत, आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट असणारे घटक केळीमध्ये आहे. आणि जर आपण रोज एक केळी खाल्ली तर त्याचे आपल्या बॉडीसाठी खूप सारे फायदे आहेत. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की केळ्यामध्ये काय न्यूट्रिशन्स आहेत आणि केळी रोज खाल्ली तर आपलं वजन वाढतं का? तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर केळीमध्ये काय न्यूट्रिशन्स असतात ते आपण बघूया. तर केळीमध्ये प्रोटीनचं काही प्रमाण असतं, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम असतं, तसेच केळीमध्ये फायबर असतात, गुड फॅट असतात. तसेच 100 ग्रॅम पिकलेल्या केळीमधून आपल्याला फक्त 89 कॅलरीज एवढ्या कॅलरीज मिळतात आणि 23 ते 24 ग्रॅम एवढे कार्बोहायड्रेट्स मिळतात. त्यामुळे आपल्या बॉडीला एनर्जी, इन्स्टंट एनर्जीसाठी आपण केळी खाऊ शकतो. त्यामध्ये फायबर असतं, तसेच आपल्या बॉडीसाठी महत्त्वाचे न्यूट्रिशन्स असतात. त्यामुळं आपण वर्कआउटच्या आधी जर केळी खाल्ली तर आपल्याला पोट भरल्यासारखं वाटते, एक एनर्जी येते, पूर्ण वर्कआउटमध्ये आपली एनर्जी मेंटेन राहण्यासाठी मदत होते. तर दुसरं म्हणजे पचनासाठी उपयुक्त, कारण याच्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असतात जे आपले डायजेशन बूस्ट करतात आणि त्याच्यामुळं आपली पचनसंस्था चांगलं काम करायला लागते. त्यामुळं डॉक्टर नेहमी आपल्याला सांगत असतात की तुम्हाला जर पचनाचा त्रास असेल तर केळी घेऊ शकता. आयुर्वेदानुसार पचनासाठी केळी हे उत्तम मानलं जातं. त्यामुळं पचनासाठी जर तुम्हाला काय अडचणी येत असतील तर तुम्ही केळ्याचा प्रयोग करू शकता. तिसरं म्हणजे मेंदूसाठी उपयुक्त, तसेच आपला मूड इम्प्रूव्ह करण्यासाठीही उपयुक्त ठरतं, कारण याच्यामध्ये सेरोटोनिन नावाच्या घटकाला प्रमोट करण्यासारखे घटक असतात, ज्याच्यामुळं आपला मेंदू शांत होतो आणि आपला मूड चांगला होण्यासाठी किंवा आपला मूड शांत होण्यासाठी, राग शांत होण्यासाठी मदत होते. चौथं म्हणजे जर तुम्हाला क्रॅम्प्स येत असतील, अधूनमधून पायातून क्रॅम्प्स किंवा हातातून क्रॅम्प्स येत असतील, दुखत असेल, तर अशा वेळी तुम्ही जर केळी खात असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होतो, कारण केळ्यामध्ये जे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतं ते आपल्या स्नायूंना रिकवर करण्याचं काम करत असतं, रिलॅक्स करण्याचं काम करत असतं. त्यामुळं जर तुम्ही रोज एक केळी खात असाल तर तुम्हाला याच्यासाठी उपयुक्त ठरतं. म्हणजे हृदयाचे आरोग्य चांगले राहते, कारण या केळ्यामध्ये पोटॅशियम असतं जे रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी किंवा बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतं. त्यामुळं तुमचं हार्ट हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही रोज एक केळी खाऊ शकता. सहावं म्हणजे वजन बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी तुम्ही केळीचा वापर तुमच्या आहारात करू शकता, कारण याच्यामध्ये फायबर असतं आणि जे तुम्ही खाल्लेलं आहे ते व्यवस्थित पचनासाठी तसेच त्याचं व्यवस्थित बॉडीला ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी आपल्याला केळी खाल्ल्यानंतर त्याचा आपल्या फायदा होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात तुम्हाला जर वजन तुमचं बॅलन्समध्ये ठेवायचं असेल तर रोज एक केळी खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळेच म्हणतो की केळी खाल्ल्यामुळं वजन वाढतं, वजन वाढतं, पण जर आपण योग्य प्रमाणात केळी घेतली तर ते आपलं वजन बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. जसं की तुम्ही रोज एक केळी खाल्ली तर ते आपल्या बॉडीसाठी हेल्दी, चांगले न्यूट्रिशन्स असतात, पोषक घटक असतात, ते आपल्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होतात आणि त्याचे आपल्या बॉडीसाठी चांगले परिणाम होऊ लागतात. पण जर तुम्ही रोज एक केळी खाल्ली तर तुमचं वजन वाढतं, हा पूर्णपणे एक गैरसमज आहे. कारण एक केळी हे आपल्या बॉडीसाठी फक्त 89 कॅलरीज देतात आणि त्याच्यामुळं आपलं वजन वाढू शकत नाही. तुम्ही किती कॅलरीजचा इंटेक करता ह्याच्यावर डिपेंड असतं तुमचं वजन वाढणं किंवा कमी होणं. त्यामुळे रोज जर एक केळी घेतलं तर आपल्या बॉडीसाठी त्याचे चांगले फायदे होत. जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही 3 केळी, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि गूळ टाकून हे दुधासोबत घेऊ शकता, याच्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. पण जर तुम्ही रोज एक केळी घेतली तर अजिबात चिंता करू नका, त्यामुळे वजन वाढण्याची काहीही शक्यता नाही. जर तुम्ही कॅलरीज जास्त घेतल्या तर तुमचं वजन वाढू शकतं. त्यामुळं रोजच्या रुटीनमध्ये नक्कीच तुम्ही एक केळी खाऊ शकता, बिनधास्तपणे खाऊ शकता आणि तुमचं आरोग्य चांगलं ठेवू शकता. तर व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.